बातमी नाशिकमधून. कुंभमेळ्यासाठी नाशिक मनपाकडून 7,000 कोटींचा आराखडा तयार केला गेलाय. अनेक विकास कामांसह शहराचं सुशोभीकरण सुद्धा होणार आहे. तर कुंभमेळा नाशिकमध्ये होणार आहे, त्यासाठी नाशिकमध्ये 7,000 कोटींचा आराखडा आहे आणि नाशिकचं सुशोभीकरण केलं जाणार आहे. या आराखड्यानुसार कुंभमेळ्यासाठी नाशिकमध्ये विकास कामं ही केली जाणार आहेत. कोणती विकास कामं असतील त्यावर एक नजर टाकूयात. Railway station, bus stand, airport यांना शहराशी कनेक्ट केलं जाणार आहे. नमामी गोदा प्रकल्पाच्या माध्यमातून गोदा प्रदूषण मुक्तीबरोबरच सुशोभीकरण होणार आहे. रस्त्यांचे डांबरीकरण, दुभाजक बसवणं, दुभाजक सुशोभीकरण, रिंग रोड तयार करणं अशी कामं केली जातील. शहरातील सीसीटीव्ही यंत्रणा, आरोग्य व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, पार्किंग यासारखी विकास कामं ही सुद्धा केली जाणार आहेत. आराखड्यातील विकास कामे ही कुंभमेळ्यापुरतीच नव्हे तर नंतर देखील नाशिककरांसाठी लाभदायी ठरतील. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या पंचवटीत रामकाल पथ हा साकारला जाणार आहे.